ठीक आहे, बोला.
आज आम्ही महायुतीचे काळे कारनामे, आज महायुतीचा आम्ही निषेध करतो की महायुतीच्या माध्यमातून जे जनतेची फसवणूक होत आहे, जनतेसोबत आज मोठ्या प्रमाणात महायुतीने भ्रष्टाचार केलेला आहे. आज आम्ही गोकुळाष्टमी हिंदुत्वाचा आमचा मोठा सण आहे, पण या सणाच्या आम्ही निमित्ताने या महायुतीचे काळे कारनामे आम्ही जनतेला दाखवत आहे. या पेपरमध्ये संपूर्ण यांचे महायुतीचे कारनामे आम्ही यांच्यात आलेले आहे. हे जनतेला दाखवणार आहे आणि जनता जागृत आहे, जनतेला माहिती आहे. त्यानंतर फुग्गेच्या माध्यमातून आम्ही याच्यावर लिहिलेला महायुतीचे काळे कारनामे, आज या माध्यमातून महायुतीने जो भ्रष्टाचार या जनतेसोबत केलेला आहे, महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. आज सर्वसामान्य माणसाला जगाचं कसं, सर्वसामान्य माणसांना आपला परपंच कसा चालवायचा हा विचार सर्वसामान्य माणसाच्या समोर आलेला आहे. आज 350 रुपयाचं सिलेंडर आज 1100 रुपये रेट करून ठेवलं महायुतीनं करून ठेवलेलं आहे. आज इलेक्ट्रिक बिल 10 वर्षा अगोदर इलेक्ट्रिक बिल 200 रुपये येत होतं सर्वसामान्य माणसाला, आज 1500 रुपये बिल येऊन आलेलं आहे. असे अनेक समस्या आहे, अनेक समस्या आहे असा. आणि त्यानंतर जे काही यांनी रस्ते बनवले, रोड बनवले, अनेक कामं केले, त्याच्यात मोठ्या प्रमाणात या महायुतीच्या लोकांनी भ्रष्टाचार केलेला आहे. म्हणून आज आम्ही महायुतीचे काळे कारनामे आज जनतेला दाखवत आहे आणि या फुग्यावर लिहून आणि काळ्या कलरचा फुग्गा दाखवून या महायुतीचा आम्ही निषेध करत आहे.